बघा. तर पाण्यामध्ये एक कासव आहे, त्या कासवासोबत खेळत बसलेत. ए भांडू नका. कोंबडी चावती बर का. मायडा वहिनी पधारली आमची खानापूरमध्ये आणि आयुष. सुयोग काका. कार्यक्रमावरून सगळे इकडे आलेत आणि मायडा वहिनीचा आज मुक्काम आहे खानापूरमध्ये आणि आयुष्याचा पण. पण राणी मावशीची फॅमिली निघाली आत्ता, त्यामुळं आंबे तोडायला आलेत. आंबे घेत आहेत सगळे. तिकडे योगेश मामा आंबे पाडतात. हे बघा, अख्खे सगळे शेतात पोरी पसरलेत.
झाडावर चढली.
चढ दे मामा. ला इकडे बकऱ्या आल्या. शर बघ की ये.
नाही काय, ती त्यांच्या घरी चालली का? आता त्यांच्या घरी जायला त्यांना अंधार पडतो ना, मग ती अंधार पडायच्या आत.
बघ परी, तू गेली नाहीस म्हणून तुला एवढ्या बकरी बघायला मिळाल्या बघ.
पिल्लू पण आहे ना.
शरू, थांब ना इथं बघ. अरे, इथं थांब ना चिकी मावच्या पुढं.
हे थांब सोनू, इथं थांब.
परी, तू थांब पुढं, थांब चिकी मावच्या पुढं थांब, मी व्हिडिओ काढते तुमचे.
इथं थांब अशी.
शरू, तू थांब. बायो.
ए, खरोखरची सीट बघा आपण बुक मदत.
काय कायला नवरे असलेच येतात.
गेले आता गाला.
स्थळ.
मेंढी सारखी.
किती वयाचे लोकांचे लग्न व्हायला लागले तर आत्ताशी.
मी पलट्या मारायचो, हे बघ.
आता आता.
मामा बघा चार्ज होऊन आले.
हा, दुपारी कसं
आम्ही म्हणलं काका शर्ट घालून गेले, येताना शर्ट काढूनच आले.
ते टावर आहे ना, ते टावर, त्याच्यावर चढायचो, वरतून उडी मारायचो खाली.
अगं हो. तर आज उजडलेला आहे दुसरा दिवस आणि काल तुम्ही बघितलं इथं शर्विलचा काय गोंधळ झाला. काल आमचा येडेश्वरीला कार्यक्रम होता, तर तो झाला आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर शेतात वगैरे गेलो, हे तुम्ही बघितलंच. आणि त्यानंतर काल लाईटच नव्हती, तर लाईट आज सकाळी आली आहे. किती वाजता? आत्ता आली आहे, थोडा वेळ, अर्धा तास झाला आणि आता वाजलेले 9 वाजलेले आहेत. तर 8:30ला वगैरे लाईट आलेली आहे. तर काल लाईटच नव्हती, मोबाईल सगळे डेड होते, त्यामुळं काही व्लॉग कंटिन्यू करता आला नाही रात्रीचा. तर रात्री पण खूप धमाल झाली, सगळेजण मस्त टेरेसवर वगैरे झोपले होते आणि आजोबांची पेटी आणि तबला सगळेजण वाजवत होते, गाणं वगैरे म्हणत होते, असं सगळं झालं. पण मला शूट करता आलं नाही. सकाळ झालेली आहे, सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालाय. तर तुम्हाला माहिती आहे, हे शेतातलं घर आहे आमचं आणि गावातल्या घरी आमचे निम्मे पाहुणे गेले होते सकाळचं सगळं आंघोळी वगैरे आवरायला. तर सगळे आता त्या घरी आहेत. तर आपण निघाले आता गावातल्या आपल्या जुन्या घरी. निम्मे पाहुणे आपले तिकडे आहेत आणि मग तिथून सगळे आपण जाणार आहोत महादेवाच्या मंदिरात. तर मागच्या वर्षी पण मी जे गावाचे ब्लॉग टाकले होते त्याच्यात होतं महादेवाचं मंदिर, पण आता सगळेच आलेत, तर मग त्यांना दाखवण्यासाठी मंदिर दाखवण्यासाठी सगळ्यांना घेऊन जायचं. तर हे महादेवाचं मंदिर पण इकडं खूप फेमस आहे आणि खूप मोठी जत्रा भरते महादेवाची, पण आम्हाला यायला जमत नाही. तर आता सगळे आपण मंदिरात जाणार आहोत. जुनं मंदिर आहे खूप. हे बघा आमची परू इकडं झोपलाय, भुबू इकडं, शर्विलचं चाललंय गोंधळ, इकडं आमची गाय आहे, ही म्हैस आहे, इकडं कोंबड्या असतात आमच्या. हे बघा, आल्यापासून आम्ही सगळे शेतातच होतो, शेतातल्या घरावर, कारण इकडंच सगळ्यांना आवडतं. पण आता बघू, आज संध्याकाळी सगळे निघाले ते निघू पण शकतात किंवा उद्या सकाळी निघतील. तर मग आज असं ठरलंय की दुपारचं जेवण जुन्या घरी करायचं. तर जुन्या घरी भरपूर आंबे ठेवलेत शेतातले तोडून. तर मग आज आमरस आणि असं गोड जेवणाचं बेत आहे, कारण काल सगळं तिखट तिखट झालं. तर आज आमरस आणि पुरणपोळी असा स्वयंपाक असणार आहे. तर तो खालच्याच घरी करायचा आहे. आणि आता आपण निघालोय सगळे. चला, शेतात ना आम्ही गावातल्या घरात निघालो.
ए मावळे, मी दाखव ना.
तर शेतापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर घर आहे आपलं.
मामी, दाखव नाही का तरी? बाबडा आहे.
चलो, इथं उतरलं आम्ही आणि इकडे चालले पैसे वाटप. तर हे आहे घर आणि आपल्या हे बघा, हा वाडा टाईप आपलं घर आहे सगळं. आणि ह्या गाड्या सगळ्यांच्या आलेल्या आहेत पुढं आणि खूप मोठं घर आहे. इकडं मामाचं रेशनिंगचं दुकान आहे. मी मागच्या वर्षी व्लॉग टाकले, त्याच्यात सगळ्या व्हिडिओज आहेत. हे.
सगळे उतरले. कोण हांडा घेऊन? हे बघा. चला, झालं तुमचं सगळ्यांचं आवरून? चला. तिथं सावली आहे, लय भारी झाड आहेत. हा नाही, मंदिरात जायचं म्हणून आवरून.
तिकडे गेल्यावर परत
मराठा तरी इकडच्या घरात आमचा मोठा मामा राहतो आणि शेतात सगळे आजी आजोबा राहतात. हे बघा कसं आहे आमच्या मामी. आणि हे बघा, एवढे सगळे आंबे आहेत आणि ते खराब व्हायला लागलेत, तर म्हणून आज आमरसचा बेत आहे. हा, खराब म्हणजे खराब होण्यापेक्षा ते खाल्लेले बरे नाही का ग? आमरस पुरणपोळ्या. आणि आपण पोहोचलोय मंदिरामध्ये आणि हे थोडेसे मेंबर तिकडून चालत येत आहेत, बाकीचे मेंबर सगळे कार घेऊन आले तिकडं. आणि हा जो डोंगर दिसतोय, तर महादेवाच्या जत्रेमध्ये या डोंगरावरती सगळे कावड्या घेऊन लोक चढत असतात, असं काहीतरी आहे. आणि हे आहे गावाचं मंदिर महादेवाचं. तर या मंदिराचा खूप मोठा उरूस भरतो आणि बाहेरच्या गावांमधली लोक सगळे इकडे येतात. इकडे खाली सगळं पाणी आहे. हे तळ आहे का नदी आहे? तळ आहे ना? मग डबक डबक कुंड. ओके, महादेवाचं कुंड आहे आणि उन्हाळ्यामुळे सगळं पाणी कमी झालंय आणि असं ते दादा सांगतायत की इथले सगळे मासे मरायला लागलेत पाणी नसल्यामुळं. तर हे सगळे असे आलेले आहेत सगळे. आणि हे मंदिर बघा.
हॅलो.
दमले का मामा?
मंदिरात आलो, त्यांना घेऊन आलो सगळ्याला.
ऊन लागतंय ना केवढं. तर सगळे पसरले तिकडं लोक. हे सगळे इकडे थांबलेत. आणि हे बघा, आपल्या गाड्या इकडे आहेत, बाकीचे सगळे मेंबर इकडे आहेत.
हे तर त्या ह्याच्यातलं शनी शिंगणापूरचं ह्याच्यापेक्षा उंच आहे तिथं.
हा, नेत असतील.
तो खूप मोठा आहे डोंगर त्यांचा.
दादाची चप्पल.
दादानी माझी घातली.
चला मग, हे बाकीची गँग आली आहे सगळी. आमचे काका बघा,
सलमान झाले.
काका आमचे खानापूरला येऊन सलमान खानच झाले. बरं, काल पण शेतात शर्ट घालून गेले आणि आता नसले आले.
हा, उन्हाळ्यासाठी खास पोशाख घेतले होते.
चांगलं आहे.
मायडा म्हणते काळ झार झालंय.
सलमान खान आहेत आपले फलटणचे.
मामी
मामा मामींचं रीलचं काम असेल. तर इथं चंदन ओघळत बसल्यात या लावण्यासाठी. चंदन तीन बोट लावतात स्वाती, अशी तीन बोट,
तीन बोट लावून
तीन बोट लावा.
हो मग नाही चल बस.
ह्या नंदीच्या कानात काय इच्छा असेल ती बोलायची, पूर्ण होती असं म्हणतात.
हा, आता काय राहिली का इच्छा असेल तर बोलून घ्या, काय इच्छा राहिली असेल.
पण पूर्ण झाल्यावर इथं यावंच लागतं.
हा मग बघा, एक मग बोल, इच्छा माझी पूर्ण करा. अयो, अयो, अयो. आणि ती बघा, तिला विचारलं तर सांगायचं नसतं.
खुशी काय इच्छा मागते
आता 18 वर्ष बसतात मला.
I sir.
आम्ही तिथंच खेळलेलो मागच्या वेळेस. हे बघा ह्या बायका. टेक्निक असतं त्याला, पळत जायचं.
मागं जायचं आणि पुढे या.
दुखतात, दुखतं, अख्खं वजन येत.
बोजा येतो ना सगळा.
हा, मामींला जमलंय गड्या.
खाली लागेल त्या पायाला.
खाली लागेल, फक्त लक्ष द्या.
मागं जायचं आणि पुढे या.
पाय उचलून हा.
सावकाश हा, हसू नको, हसू.
या.
सावकाश, सोडून कशाला घेताय?
हे बघा बायका, ह्या बघा ननंद भावजया. हा मा.
ए मामा आले का ओरडतात?
आले. अरे खूप जण पडले तिथनं, डायरेक्ट खालीच गेलेत. हा नाही, डायरेक्ट खाली जातात.
ए, कुठे केक?
हे रे.
मला वाटलं त्याच्याच माझ्याकडे बघत होते मी.
हात असा हिसका बसतात.
लहानपण आठवलंय, लहानपण माझं.
वरती धर का जरा वरती.
उंच धरा ना, उंच.
मम्मी.
हे वरती धर.
बास दादा, लय जोरात नको घेऊ, जाशील खाली.
थ्री.
येतानाच राहा. येतानाच राहा.
तर काका इकडे खाली उतरलेत आंबे पाडायला.
पिशवी भरली.
हे काय पिंटू काका?
लगेच पाडतायत पडतायत. घे व्हिडिओ.
हे बघा आमचे नवीन जावई बापू इकडं.
पण खाली आंबे पडलेले काय
सासूबाईंच्या घरी आलेत आजोळी.
तिथे तर दिसतंय अभ्यासाच.
लय झाड मधमाशांची पोळी आहेत बघा बरं.
कुठं?
आम्ही मागच्या वेळेस खेळत. हे बघा सगळ्यांचं काय. हे काय चिवडा आणलाय, खाकी सगळेच.
मागच्या वेळेस कुठं होतं? कुठेतरी होतं.
इथं आहे ना पोळ वडाच्या झाडाला, ह्या झाडाला आहे. तर आम्ही पाण्याचा जार वगैरे घरनं आणलाय त्या
कुणी आणलाय?
मायडाने.
पाणी प्यायला काय?
बाटली आहे ना, बाटली नाही. काका आंबे घेऊन आले. बघू काका केवढे आंबे आले बघू.
फारच आंबे आणले.
काकांच्या कष्टाचे आंबे. चलो इकडं अलविदा कार्यक्रम चाललेला आहे आमचा. रडू नका सोनू, शांत राहा.
मम्मीचे लाल डोळे. चल भाभी या बाहेर.
धर. पाणी भरायचंय मला. कशावर रडती भाभी?
अगं चाललंच तसंच, काय माच्याने भेटतंय का गं?
आमच्या आजीनी म्हणजे 3-4 दिवस झालं नुसती सगळ्यांच्या मागे धावत पळत असते, सगळ्यांसाठी काय काय करत असते, तरी तिला असं वाटतं की काहीच केलं नाही मी कोणासाठी. पण बिचारी जेवत सुद्धा नव्हती. पण आजी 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 असते काय ग. तर सगळे इमोशनल झाले, सगळे मावशी वगैरे रडतायत. तर आमचा 2 दिवसांचा प्रवास खानापूरचा संपलेला आहे. 2 दिवस मस्त एन्जॉय केलं, जेवढ्या व्हिडिओ जमतील तेवढ्या घेतलेल्या आहेत. आणि आता होतोय आमचा अलविदा आणि आम्ही सगळे निघालोय पुण्यात. तर सगळे इमोशनल झाले होते. बघू दाखवते, सगळेजण वाट लावणार होतात. चला बघा मामी बिचार. चला चला आजोबा आमचे या आता लवकर तळेगावला.
हो हो, यायचं यायचं आता.
आजोबा या पुण्याला कधीच एवढे खराब नाही.
आता काय राहिलेलं असतं. चला.
रडू नका.
ऋतुजा सगळ्यांना इमोशनल करायला लागली, आजोबांना पण रडवलं. रडू नका, काय काळजी नका करू. किती दिवस द्यायचं आता? तुझी सगळी नातवंड एवढी मोठी शिकलीत सगळी, आम्ही करायचं असं तुमच्यासाठी, है की नाही? हा, नीट राहत जा, काळजी घे.
तू करी जा फोन, तुझा फोन येत नाही.
आजोबांचं चालू नसतो, राहू दे, सांभाळून ठेव. आपली गाडी कुठे आहे?
कुठे बसायचं तुला?
नाना बसलाय तर नानाला घाबरतो.
ए पिल्ला, बाय.
त्या गाडीत बसतो मामाच्या.
बाय रॉकी, जाऊ का आम्ही?
कोण आहे?
ए डुग्गू, डुग्गू बोललाच नाही शेवटपर्यंत. बाय सक्षम.
अरे बाय कर की बरं, सोनू वहिनीला कर.
म्हणलं जागा होती नाही होती, झाली ऍडजस्ट.
Bye bye.
चलो, तर आम्ही खानापूरमधून निघालो आणि एक 2 तासाचा प्रवास झाला. निखिलची गाडी मागच आहे, पण आम्ही इथं एक आता ब्रेक घेतलेला आहे थोडासा. आता वाजले संध्याकाळचे किती वाजले सुहास? 6:15, 6:15 झालेत आणि आता आम्ही इथं थांबलो. मंगलमूर्ती मिसळ आणि भेळ खाणार आहोत आम्ही सगळे. तर भेळ खायला आम्ही सगळेजण थांबलो. अवतार कसे झालेत प्रवास. सनसेट झालं. निखिलची गाडी इकडे येईपर्यंत आम्ही टाइमपास करणार आहोत तिथं थोडंसं आणि थोडे पाय पण मोकळे होतील. किती छान हवा. प्रवासात यायचं म्हणून कसे पण.
पाऊस चालू झाला.
खानापूरला.
तिथे गाडीत तुम्हाला फोन करून विचारा किती वाजेपर्यंत पोहोचतो.
मी सायली तिरीला आत्ताच बघितली.